आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. प्रभाग क्रमांक 11 एका अर्थानं पूर्ण भगवा या ठिकाणी दिसतो आहे. प्रत्येक खांबावर आपल्याला धनुष्यबाणाचं चिन्ह हे इथं फडकताना दिसत आहे. नेमकं वातावरण वार्डामध्ये कसं आहे आपण समजून घेणार आहोत. खरं तर या प्रभागामध्ये समोरच्या विरोधी पक्षानं धडकी घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यावर उमेदवार आहेत, त्यांच्याकडनं आपण समजून नेमकी काय भावना आहे त्यांची. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रीकृष्ण उर्फ बाबू बबन धुमाळ, shrigonda नगरपरिषद शिंदे गट शिवसेना या शिवसेनेच्या मतलब म्हणजे धनुष्य बाण या चिन्हावरती उमेदवारी करत आहे. माझा वार्ड क्रमांक 11 हा अर्धा शहरी भाग आणि अर्धा वाड्या वस्त्यांचा आहे. तरी माझ्या वार्डमध्ये महत्वाचे प्रश्न म्हणजे पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल आणि आमच्या वार्ड क्रमांक 11 मध्ये कचरा डेपोचा महत्वाचा आणि मोठा प्रश्न आहे, कारण की आमच्या वार्डमध्येच कचरा डेपो आहे. रायकर वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, वडवकर वस्ती असेल, या वस्त्यांच्या हाकेच्या अंतरावरती हा कचरा डेपो आहे. त्या कचरा डेपोमुळे आजूबाजूच्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे आणि इथून पुढे पण धोक्यात म्हणजे जास्त वाढ होणार आहे. तरी बऱ्याचशा वेळा आता कचरा डेपोसाठी कचरा डेपो स्थलांतरित व्हावा, दुसऱ्या जागेवरती जावा म्हणून आंदोलने झाली, मोर्चे झाले, पण अजूनपर्यंत काही त्याच्यावरती तोडगा निघाला नाही. तसेच वाड्या वस्त्यांवरती भरपूर घरं असल्यामुळे बऱ्याचशा वाड्या वस्त्यांवरती जाण्यासाठी रस्ते 30-35 वर्षापासून अजून असं त्याच्यावरती ठाम निर्णय घेऊन असे चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले नाहीत. फक्त मुर्मीकरण, ते पण इलेक्शन जवळ आल्याच्या नंतर थोडंफार एक 10-5 ट्रॅक्टर टाकून मुर्मीकरण होतं. तरी त्याच्यानंतर बरेचसे असे पुलाची गरज आहे, म्हणजे एक 10-5 नाळ्या टाकून असे छोटे छोटे पुलाची गरज आहे की जेणेकरून मोठ्या गाड्या रात्री अपरात्री दवाखान्याचे किंवा काही कशाचे अर्जंट मधले काम असेल त्याच्यासाठी उपयोगी येणारे ते पुलाचे काम आहेत, पण ते सगळे प्रलंबित आहेत.
तरी गेले 10-15 वर्षापासून मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्या वार्डमध्ये जे दरवेळेस पण दर पंचवार्षिकला जे प्रश्न उपस्थित होतात ते तात्पुरत्या स्वरूपात फक्त डागाडोजी करून सोडवले जातात, ते पूर्णतः सोडवले जात नाही. तरी मी गेले 10-5 वर्षापासून आता माझ्याकडनं होता येईल तेवढे, कारण की मला कुठल्याही प्रकारचं पद नाही, ते पद नसल्यामुळे मला काहीतरी थोडेसे काम करण्याच्या मर्यादा आहेत, तर त्या मर्यादा बाळगून मी माझ्या पद्धतीने जेवढे काम मला करता येईल तेवढे काम मी पूर्णतः करण्याचा प्रयत्न केला. पण मी आज वार्ड क्रमांक 11 मधून धनुष्यबाण या चिन्हावरती उभा राहिलो. हे उभं राहण्याचं कारण म्हणजे आज 5-10 वर्षापासून मी जो माझा प्रभाग पूर्णपणे फिरतोय, तर प्रत्येक लोकांच्या अशा मनातून इच्छा होती की तुमच्यासारखा धडाडीचा नेतृत्व असणारा माणूस या आपल्या वार्डमधून नगरसेवक म्हणून निवडून आला पाहिजे किंवा तुम्ही नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे. अशा प्रकारे मी सगळ्या लोकांची इच्छा मनात घेऊन मी आज या निवडणुकीमध्ये उभा राहिलेलो आहे. निश्चितच मला खात्री आहे की माझ्या प्रभागातले सगळे लोक मला भरपूर मतांनी निवडून देतील आणि ते निवडून दिल्याच्या नंतर कोणाला काही सांगायची गरज नाही की कारण की मी फक्त उभा राहिलोय हे समजल्याच्या नंतरच आता गेले एक महिन्यामध्ये कुठले जे काम आतापर्यंत कधी झाली नव्हती ते काम एका रात्रीत व्हायला लागलेले आहेत.
अशी अशी कोणती कामं आहेत की खरं तर तुम्ही उभे राहिले आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला आणि रात्रीतनं कामं करावे, अशी कोणती कामं आहे की यांनी रात्रीतनं केली?
आता काल परवाच रायकर वस्तीचा डांबरी रस्ता असेल तो आतापर्यंत इतक्या खड्डेमय, म्हणजे तिथं आता रोजच समजा कचऱ्याच्या गाड्या जातात, पण आतापर्यंत कधी त्या रस्त्यावरती नीटनेटकी पाहणी करून इतकं सगळं सांगून पण रस्त्यावरती कधी मुरुम टाकला आला नाही किंवा खड्डे बुजवण्यात आले नाहीत. पण आता इलेक्शन जवळ आले म्हणून अचानकच की मी उभा राहिलोय आणि मी उभा राहणार, मी म्हणजे कामं पण करून देणार हे सगळ्यांना माहिती आहे. मग त्याची धास्ती घेऊन सगळ्यांनी प्रत्येक एका रात्रीमध्ये आता कुठे कोणाचे डीपी असेल, कोणाचे लाईटचे खांब असतील, कोणाचा मुरमाचा रस्ता असेल किंवा डांबरी रस्ता असेल, हा डांबरी रस्ता सुद्धा आता निधी आला, मंजूर झाला, हे मला काही जास्त त्याच्यातली अजून कल्पना नाही, पण तरी पण सगळे काम एकदम जोरात व्हायला लागले. आणि निश्चितच मला आता असं वाटायला लागलं की मी हे फक्त निवडणुकीच्या आधी प्रचार माझा चालू आहे, पण मला असं वाटायला लागलं की मी आता नगरसेवक झालोय आणि मला न काम करताच जोरात काम व्हायला लागलेत माझ्या प्रभागात.
खरं तर इथं जे आता उभे राहिले आहेत किंवा ज्या पक्षात उभे राहिले आहेत, खरं तर ते अनेक वर्षांपासून सत्तेमध्ये आहेत, तरी सुद्धा प्रभागामध्ये आपल्याला काही कामं शिल्लक राहिलेली आहेत. अशी कोणती कामं आहेत की येत्या काळामध्ये जर तुम्हाला जनतेने संधी दिली आणि तुम्ही नगर परिषदेत गेलात तर कोणती कामं आहेत की अशी तुम्ही करू शकाल?
माझं एक असं विजन आहे की जेणेकरून जे काम आपण करतोय किंवा ज्या कामाची अत्यंत गरज आहे, म्हणजे वाड्या वस्त्यावरील त्या घरी जाण्यासाठी जे रस्ते असतील महत्वाचे, ते आज 30-35 वर्षापासून आहेत तसेच आहेत, म्हणजे त्यात काही बदल झालेला नाही. तर पण ते जेणेकरून त्याचा पूर्णपणे काहीतरी एक पूर्ण 5-10 वर्षासाठी पूर्ण एकदम चांगला रस्ता काहीतरी होईल असं एक पूर्ण निर्णय घेऊन अशी कामं जे प्रलंबित आहेत ते मला पूर्ण करायचे. जे दुसरा विषय महत्वाचा म्हणजे कचरा डेपोचा, तर कचरा डेपोसाठी पण आपण दुसरीकडे कुठेही जागा पाहू शकतो किंवा थोड्याशा जिथं वस्ती नाही अशा अंतरावरती जागा तिथे स्थलांतरित करू शकतो, जेणेकरून व आजूबाजूच्या वस्त्यांवरती आरोग्याचं संकट जे आहे ते दूर होऊन जाईल. तसेच बऱ्याच आता वाड्या वस्त्यांवरची मागणी आहे की 5-10 वर्षापासून ते मागणी करतात नगरसेवकांना पण आणि आमदारांना पण असेल की आमच्या वाड्या वस्त्यांवरती काही ठिकठिकाणी अंगणवाडी असायला पाहिजे.
बालवाडीचे वर्ग हे बऱ्याच दिवसापासून बंद झालेले आहेत. म्हणजे ते अंगणवाडी असेल तर त्या छोट्या छोट्या मुलांसाठी उपयोगी पडेल असं, कारण की अर्धा भाग म्हणजे आज माझ्या हिशोबाने जर विचार केला तर एक 600, 700, 800 मतदान सगळं पूर्ण आमचं म्हणजे पूर्ण मतदार जो वर्ग आहे सगळा पूर्ण तो वाड्या वस्त्यांवरती राहतोय. तसेच येत्या काळामध्ये जर मी समजा मला जर लोकांनी संधी दिली तर मी अंगणवाडी असेल किंवा बालवाडी असेल, जे काही काम उर्वरित राहिलेले असेल ते पूर्णपणे निश्चित मी पूर्ण करेल असं माझा मला विश्वास आहे.
आपले जे नागरिक आहेत, जे आता आपले मतदार आहेत, त्यांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच आवाहन करेल की आता या ह्याच्या आधीपासून आज आपण 1994 पासून आपली नगर परिषद चालू झाली, तरी आपल्या प्रभागामध्ये आपल्या वार्डमध्ये बरेचसे नगरसेवक झालेले आहेत, तरी पण मला एक अशी संधी द्यावी, कारण की जेणेकरून मी त्या संधीचं सोनं करून दाखवेल. आणि निश्चितच सगळ्या लोकांना पण माहिती आहे, त्यांना माझ्या कामाची पद्धत पण माहिती आहे, तर ते 100% मला पूर्णतः मला सगळ्यांचा सपोर्ट आहेच. आणि मला निश्चित या येणाऱ्या 3 तारखेला मला जास्तीत जास्त मताने माझा विजय होईल आणि तो विजय झाल्याच्या नंतर मी त्याची पावती म्हणून मी कुठलंही उर्वरित काम असं पुढे प्रलंबित राहून किंवा मला कोणाच्या परत नंतर दारात गेल्याच्या नंतर किंवा मला असं सांगायची वेळ नाही आली पाहिजे की मी ते आता नंतर करीन, मला परत एक संधी द्या. मला फक्त एकच संधी भेटली की मी त्या संधीचं 100% सोनं करून दाखवेल.
आपण आता प्रत्येक घरोघर जातात, पूर्ण प्रभाग आपण पिंजून काढतात. जेव्हा मतदार किंवा महिला, लहान मुलं जे मतदार आहेत असे भेटतायत तर त्यांच्याकडनं आपल्याला काय पावती भेटते?
त्यांच्याकडनं पावती म्हणण्यापेक्षा मी 5-10 वर्षापासून एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. प्रत्येकाच्या घरी मी याच्या आधी पण जाऊन आलेलो आहे किंवा गेलेलो आहे, ते सगळेजण मला ओळखतात. तर गेले 5 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी जे प्रश्न होते त्यातले काही प्रश्न सोडले, पण ते अर्धवट प्रकारचे म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात सुटतात. तर आता लोकांचं एकच म्हणणं आहे किंवा तुम्ही जर समजा आज आपल्या भागातून निवडून जर आले तर आम्हाला निश्चितच खात्री आहे की आपले हे जे रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, लाईटचे प्रश्न असतील, हे पूर्णतः तुम्ही सगळे पूर्ण क्लिअर करताल म्हणून. जेव्हा मी आज माझ्या वार्ड क्रमांक 11 मध्ये वाड्या वस्ती असेल, त्याच्यानंतर शहरी भाग असेल, मी पूर्णतः सगळे आज वयोवृद्ध लोक असतील, लहान मुलं असतील किंवा जे सगळे पूर्ण मित्र परिवार जो आहे, तरुण पिढी सगळी पूर्ण जे आहे, मी आज वातावरण सगळं पाहता मी आज पूर्ण सगळ्यांच्या घरोघरी गेलोय. सगळ्यांना मला मी आज निवडणुकीत उतरलोय, मी आज नगरसेवक होणार म्हणून सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एकच आनंद आहे, चांगला मोठा आनंद आहे. सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही नक्कीच म्हणजे सगळ्या कोणाला असं वाटलं नव्हतं की मी खरोखरच निवडणुकीमध्ये उभा राहील म्हणून. आणि आज मी पूर्णतः तो विषय मार्गी लावल्याच्या नंतर म्हणजे मी आज निवडणुकीत उभा राहिलोय आणि प्रचार चालू असताना छोट्या मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावरती एकच आनंद आहे की तुम्ही 100% गुलाल घेणार म्हणून.
खरं तर शिवसेनेचे उमेदवार यांच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे, त्याचबरोबर जे मतदार आहेत त्यांना सुद्धा या शिवसेनेच्या उमेदवाराबद्दल आदर आहे. कारण असे धडाडीचे तरुण उमेदवार जेव्हा उभे राहतात तेव्हा नक्कीच जनतेच्या मनातील कामे असतील किंवा त्यांच्या मनामध्ये शिवसेनेबद्दलचा आदर आहे हा नक्कीच उद्या दिसून येणार आहे. आणि असे तरुण जे उमेदवार आहेत जेव्हा नगर परिषदेत जातील तेव्हा कोणतीही कामं शिल्लक राहणार नाहीत असा पूर्ण आत्मविश्वास हा सर्व मतदारांना आहे. श्रीरंग साळवे जगताप, Daksh Times24 साठी shrigonda, Ahilyanagar.